नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव दहा हजार तसेच दहा हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेली सत्तावीस क्विंटल जॅसीचा दर आहे एक हजार दहा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकायलेली अडोतीस क्विंटल जसीदारे नऊ हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे तूर बघा तसे पुढील बाजार समती लातूर या ठिकाणी अवकालेली अडोतीस क्विंटल जसीत दारे दहा हजार दोनशे साठ रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जाता आहे तूर बघा तसे पुढील बाजार समती अमरावती या ठिकाणी अवकालेले आठशे त्रेचाळीस क्विंटल जशीदारे दहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल सर्वसाधारणतः नऊ हजार नऊशे बासष्ट रुपये क्विंटल जाता आहे तूर बघा तशी पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवकालेली बावन्न क्विंटल जास्तीत दर आहे दहा हजार पंचावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे तीस रुपये क्विंटल